नमस्कार मंडळी, जहारी माऊली. तर आपण पाहत आहोत पालखी सोहळा हा वेळापत्र. तर आपण श्री संत एकनाथ महाराज देवस्थान श्री क्षेत्र पैठण येथून श्री संत एकनाथ महाराजांचं पालखी वेळापत्र पाहणार आहोत. श्री क्षेत्र पैठण ते श्री क्षेत्र पंढरपूर पर्यंत कसा मुक्काम असणार आहे, कुठे मुक्काम, कुठे दुपार, कुठे रिंगण होणार आहे श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं, हे वेळापत्र आपण घेऊन आलो आहोत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपले व्हिडिओ शेअर करा आणि जेणेकरून नवीन तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन पडण्यासाठी आपल्या चॅनलचे बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि तर आजचं आपण वेळापत्र पाहणार आहोत संत एकनाथ महाराज देवस्थान संस्थान श्री क्षेत्र पैठण येथून. तर सुरू करू आपल्या वेळापत्राला. तर वार शुक्रवार दिनांक सात रोजी अठ्ठावीस जून रोजी प्रस्थान होणार आहे. तर दिनांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस वार शुक्रवार, दिनांक अठ्ठावीस वार शुक्रवार, सायंकाळ सकाळचा विसावा नाथ मंदिर बारा वाजेपर्यंत, दुपारचा विसावा बाल पालखी प्रस्थान ओट्यापासून साडेसहापर्यंत. तर मुक्काम मुक्काम होणार आहे चा चनकवाडी येथे. तर एकोणतीस जून शनिवार सकाळचा विसावा पाटेगाव, साय सकाळचा दुसरा विसावा दादेगाव, दुपारचा दादेगाव आणि दुपारचा दुसरा विसावा मुंगी. तर मुक्काम हदगाव येथे होणार आहे. तर रविवार तीस जून हदगाव सकाळचा विसावा, दुसरा विसावा बोधेगाव येथे, दुपारचा विसावा बालम टाकळी बाडगाव्हाण येथे, दुपारचा विसावा दुसरा लाडजळगाव शकटे, मुक्काम कुंडल पारगाव येथे होणार आहे. तर एक जुलै सोमवार सकाळचा सात सकाळचा विसावा सात वाजता कुंडल पारगाव येथे भगवानगड संस्थेच्या वतीने पूजन आणि दुपारचा विसावा माळेगाव. तर दुपारचा दुसरा विसावा मिडसावंगी पहिले रिंगण होणार, मिडसावंगी येथे पहिलं रिंगण होणार आणि मुक्काम मुंगूसवाडा, मुक्काम मुंगूसवाडा दोन जुलै दोन हजार चोवीस मंगळवार.
दोन हजार चोवीस मंगळवार कासाळवाडी दहिवंडी सकाळचा विसावा, दुपारचा दुपारचा विसावा कान्होबावाडी, दुपारचा दुसरा विसावा कोळवाडी, मुक्काम राक्षीस भवन. तर तेरा जुलै बुधवार सकाळचा विसावा राक्षीस भवन, तर सकाळचा दुसरा विसावा विघ्नावाडी, तर दुपारचा दुसरा विसावा खोल्याची वाडी, दुपारचा दुसरा विसावा सांगळवाडी, डिसाळ चौ चौडी वस्ती आणि मुक्काम रायमोहा येथे. तर गुरुवार चार जुलै सकाळचा विसावा धनगरवाडी, सकाळचा दुसरा विसावा हटकरवाडी, दुपारचा विसावा मेंढरवाडी गारमाथा, तर दुपारचा दुसरा विसावा उंबरविहीर तांबा राजुरी, तर मुक्काम पाटोदा. तर पाच जुलै रोजी शुक्रवार सकाळचा विसावा नफरवाडी, तर दुसरा विसावा पारगाव घुमरे दुसरे रिंगण, पारगाव घुमरे येथे दुसरं रिंगण होणार आहे. तर दुपारचा विसावा अनपाट अनपाटवाडी येथे होणार आहे आणि मुक्काम दिघोळ येथे असणार आहे. तर सहा जुलै रोजी शनिवार सकाळचा विसावा दिघोळ येथे, दुपारचा विसावा दिघोळ येथे आणि दुपारचा दुसरा विसावा मोहिरी येथे होणार आणि मुक्काम खर्डा येथे असणार. तर सात जुलै रोजी रविवार खर्डा येथे सकाळचा मु सकाळचा विसावा, तर दुपारचा विसावा आंतरवाली येथे, तर दुपारचा तिसरा विसावा तिंतरजो तिंत्रज येथे, तर मुक्काम दाडेगाव येथे. तर आठ जुलै रोजी सोमवारी देवगाव येथे सकाळचा विसावा, खांडेश्वरवाडी दुसरा विसावा आणि तिसरे रिंगण नगरडोहन नांगरडोहन येथे होणार. तिसरे रिंगण नगरडोहन येथे येणार. रत्ना आणि दुपारचा पहिला विसावा दुसरा विसावा रत्नापूर येथे होणार आणि मुक्काम आनाळे येथे होणार. तर नऊ जुलै रोजी मंगळवार सकाळचा विसावा कांढरी येथे होणार, तरच दुपारचा विसावा पाच पिंपळगाव मुंगशी येथे होणार आणि दुसरा विसावा पिंपरखेड येथे होणार आणि मुक्काम परांडा येथे असणार.
तर दहा जुलै रोजी बुधवार परांडा येथे सकाळचा विसावा, तर दुसरा दुपारचा विसावा मुंगशी येथे असणार आणि दुपारचा विसावा दुसरा मुंगशी येथेच असणार आणि मुक्काम बिटरगाव येथे असणार. आणि अकरा जुलै रोजी दोन हजार चोवीस गुरुवार सकाळचा विसावा कान्हवे येथे असताना आणि रिंगण चौथे रिंगण कान्हवरदंड चौथे रिंगण कान्हवरदंड येथे होणार आणि दुपारचा दुसरा विसावा शेळके वस्ती येथे होणार आणि मुक्काम कुरड येथे असणार. तर बारा जुलै रोजी शुक्रवार लवळ येथे असणार. बारा जुलै रोजी सकाळचा नाश्ता लवळ येथे येथे असणार आणि दुपारचा पाडस पासळदंड येथे असणार आणि मुक्काम अरण येथे असणार. तर तेरा जुलै रोजी शनिवार सकाळचा अरण येथेच असणार आणि दुपारचा व्यवहारे वस्ती येथे असणार, मुक्काम करकंब येथे असणार. तर चौदा जुलै रोजी श्री संत बाबा सोनेखेडकर पुण्यतिथी करवंद येथे असणार, तर दुपारचा जमधडे वस्ती येथे असणार आणि मुक्कामी होळे येथे असणार. तर चौदा जुलै रोजी सोमवारी काठवळी असते इथे असणार आणि दुसरा काठवळी वस्तीच असणार आणि मुक्काम शिराढोण येथे असणार. तर मित्रांनो, सोळा जुलै रोजी मंगळवारी उभे रिंगण पादुका आरती पंढरपूर येथे होणार आणि आषाढ शुद्ध नऊ दिनांक पंधरा जुलै रोजी सोमवारी श्री संत महाराजांच्या पादुका भीमा स्नान स्थळ होणार आणि नवीन पुलाजवळ दिनांक सतरा जुलै रोजी ब बुधवार सकाळी श्री पंढरपूर नगर प्रदर्शना होणार आणि वीस जुलैला शनिवारी रोजी संत भानुदास महाराज पुण्यतिथी सोहळा विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर जवळ होणार. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे संत एकनाथ महाराजांच्या दिंडीचं पायी पायी पालखी सोहळा वेळापत्र होतं. तर आ काही आपलं चुकलं असेल तर मनाने मोठ्या मनाने माफ करा आणि जर पुढच्या यांना पाठवत जा आणि असंच आपले व्हिडिओ बघत जा. तर चला भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर जहारी माऊली, राम राम माऊली, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.